हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपला सुट्टीचा दिवस म्हणजेच संडे आणि त्याचमुळे मी थोडासा चाललो आहे बाहेर आपला फिरण्यासाठी. तर आमच्या इथून फक्त 5-6 किलोमीटरवर एक चौपाटी आहे, गायमुख चौपाटी म्हणून. तर ती खूप प्रसिद्ध झाली आहे. तर तेच दाखवण्यासाठी आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ एन्जॉय करा. तर मी आज एकटाच चाललो आहे, माझ्या जोडीला कोणी नाही आहे. तर बघूया कशा प्रकारे आपल्याला एक्सप्लोअर करता येईल ते. सो मित्रांनो, तुम्ही पण इकडे कधी येत असाल तर हा आहे आपला घोडबंदर रोड आणि इकडे आपण जातोय तो आहे ठाण्याकडे जाणारा मार्ग आणि त्याच्याच बाजूला आहे आपला गायमुख चौपाटीचा गेट. जर तुम्हाला पण कधी यायचं असेल तर इथे येऊन तुम्ही हा बोर्ड आणि आपला हा गेट बघू शकता आणि नंतरला तुम्ही आतमध्ये एंट्री करू शकता. इथं विनामूल्य कोणत्याही तिकीट नाही आहे, फ्रीमध्ये आहे सगळं बघण्यासाठी, तर तुम्ही येऊन बघू शकता. सो मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत गायमुख चौपाटीवर आणि बघू शकता इकडे गाडी आपण पार्क केले मागं आणि आता थोडेसे आपण इकडे एक्सप्लोअर करूया, फिरूया. सो मित्रांनो, तुम्ही इथे कधी आलात तर पार्किंगची उत्तम सोय आहे, कारण की हा आपला ग्राउंड पार्किंग एरिया बघू शकता किती मोठा आहे. तर इथं तुम्ही कुठे पण गाड्या पार्क करू शकता. हे बघू शकता की खूप मोठं आहे पार्किंग. अगोदर ना आम्ही लहान होतो तेवढ्यात इकडे रेती बंदर होतं, तर आम्ही कधी पण इकडे महाशिवरात्रीला इथे आपल्या शंकर महादेवाचं मंदिर आहे, तर तिथे दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही इकडे चौपाटीवर म्हणजेच आपल्या रेती बंदरवर फिरायला यायचो मम्मी पप्पांसोबत. तर ते आता पूर्ण चेंज होऊन गेलेलं आहे आणि बंदर पण आपलं कधीच बंद झालं ते. चला, सकाळचे वाजले 8. इथला टायमिंग आहे सकाळी 6 ते 10 वाजेपर्यंतचा टायमिंग आहे आणि नंतरला मग डायरेक्ट संध्याकाळी 5 ते काहीतरी 8 वाजेपर्यंतचा टायमिंग आहे. तर चला पटापट आपण फिरूया आणि बघूया कशा प्रकारे काय इकडे गार्डन बनवलेले आहेत ते. आणि ही आपली चौपाटी खूप भारी दिसते.
मित्रांनो, इथे ही छोटीशी फ्रेम बघू शकता फोटो वगैरे काढण्यासाठी आणि त्याला फुलं बनवलेले आहेत, ते ॲक्च्युली प्लॅस्टिकच्या बॉटलपासून बनवलेले आहेत. तर हे बघू शकता किती मस्त दिसते ते एकदम. तर टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो चांगल्या प्रकारे बनवलेत आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते. लांबून तर ओळखूच नाही येत का हे प्लॅस्टिकची फुलं बनवलेले आहेत असं. तर मित्रांनो, मी मगाशी सांगल्याप्रमाणे हे आहेत आपल्या इथल्या जुन्या होड्या, ज्याच्यामध्ये आपली वाळू काढण्यात येत होती, रेती. तर ते इकडे आता पडून राहिलेले आहेत, तशाच खराब झालेत ते, आता पूर्ण सडलेत. तर ह्याच होड्यांमध्ये आम्ही पहिले इकडे बोटिंग करायला जायचो. तिथे ॲक्च्युली एक होडी फिरते पण ती मासेमारी करत असेल सर. तर इकडे ठिकठिकाणी बसण्यासाठी जागा देखील बनवलेल्या आहेत. मस्त बाकडे बनवलेत, असे जवळपास खूप आहेत बाकडे, ज्यावर तुम्ही थोडासा आराम करू शकता, रेस्ट करू शकता आणि समोरच आपल्या चौपाटीचा आनंद देखील घेऊ शकता. तर मित्रांनो, इकडे तुम्ही पुढे चालत आले तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची फुलं देखील बघायला भेटणार आहेत इथे. तर इथे आहे बघू शकता जास्वंद, सफेद आणि लाल जास्वंदीची फुलं देखील इथे लावलेली आहेत आणि त्याचप्रकारे वेगवेगळ्या व्हरायटीचे फुलं देखील आहेत, ज्यांचे आपल्याला नावं पण नाही माहिती आहेत. तर खूप बघण्यासारखं भारी एक नंबर वाटते. तर नेक्स्ट टाईम मी मम्मी पप्पांना पण इथे घेऊन येईन. जवळच आहे, काही आमच्या इथून जास्त लांब नाही आहे, फक्त 5-6 किलोमीटरच्या अंतरावरच आहे हे आपली गायमुख चौपाटी. तर मित्रांनो, फिरता फिरता इथं पावसाचं देखील आगमन झालेलं आहे आणि मी छत्री काय घेऊन नाही आलो, तर आता असंच भिजत फिरावं लागणार आहे आणि आता पूर्ण वल्ला होईल. आणि इकडे हे दुसरा आपला गार्डन एरिया म्हणजे हा बघू शकता, इकडे मस्तपैकी झालंय सगळं. आणि थोडं तुम्हाला वरती जाऊन दाखवतो म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. तर हा अशा प्रकारे इथं गार्डन एरिया बनवलेला आहे. मध्ये मध्ये लहान लहान मोठ्या मोठ्या दगडी ठेवण्यात आलेल्या आहेत, त्याच्यामुळं अजून सुंदर दिसते हा गार्डन. तर पाऊस आला आहे आणि मोबाईल पण आता थोडासा आपल्याला लपवावा लागणार. मित्रांनो, फायनली पाऊस थोडासा कमी झाला आहे आणि भिजून गेलो मी पूर्ण.
तर आपण आता दुसऱ्या एका जागेवर येऊन पोहोचलेलो आहे, म्हणजेच त्याच गार्डनच्या मी मगाशी दाखवलं त्या गार्डनच्या पुढं. आणि इथे आल्यानंतर मोकळं गार्डन, मोठं असं गार्डन आहे, ते आपल्याला बघायला मिळते. तिथं टाईल्स लावलेले आहेत, स्टेज टाईप केलेलं आहे थोडंसं. आणि इकडे सगळीकडे बाकड्या आहेत बसण्यासाठी. इथे मस्त तुम्ही बसून पुढचा व्ह्यूचा आनंद घेऊ शकता. मित्रांनो मौसम बघा, मौसम बघा काय खतरनाक, एक नंबर झालं आहे सगळं. वरती ढगं बघू शकता एकदम निळे आणि खाली आपली ग्रीनरी, गार्डन एक नंबर. आणि इकडे एक नंबर नजारा झाला आहे. पावसामुळे अजून थोडासा त्यामध्ये भर पडलेला आहे निसर्गामध्ये. तर मी मगाशी दाखवले ते हे इथे टाईल्स लावल्यात, मस्त एका स्टेजप्रमाणे केलेलं आहे आणि खूप सुंदर दिसते नजारा. बघू शकता किती मोठं गार्डन आहे. मला वाटलं नव्हतं की एवढं मोठं बनवलेलं असेल, पण खूप मोठं आहे हे गार्डन. तर मित्रांनो तुम्ही पण कधी भेट द्यायची असेल तर आपल्या घोडबंदर रोडलाच आहे, जे ठाण्यापासून गायमुख किमान 11-12 किलोमीटरच्या अंतरावर असेल. तर तुम्ही पण इथे येऊन भेट देऊ शकता, खूप सुंदर आहे बघण्यासारखं. तर अजून आपण थोडंसं पुढं जाऊया आणि बघूया पुढं काय आहे. आत्ता जवळजवळ गार्डन आपलं संपतच आलेलं आहे आणि हा त्याचा शेवटचा एंड भाग आहे. इकडे आल्यानंतर आपलं गार्डन संपून जाते. तर इकडे हे अशा प्रकारे जंगल आहे. तिथे वरती पण मी लहान असताना गेलेलो, तिथे एक चर्च आहे, त्या चर्चमध्ये पण मी गेलेलो. अशा प्रकारची आपली ही चौपाटी आहे आणि बाजूला बनवलेलं उद्यान. तर आणि एक नंबर बघण्यासारखं एरिया, कारण की इथले स्थानिक आमदारांच्या मदतीने चांगली उभारणी करण्यात आलेली आहे गार्डनची आणि ती खूप मेहनत करून बनवलेलं आहे. अगोदर इकडे पूर्णच आपलं हे बंदर होतं, रेती बंदर होतं आणि इकडे पूर्ण वाळू काढली जायची. तर आता आपण इकडे थोडंसं पुढं जाऊया आणि त्या बाजून काय आहे ते आपण एक्सप्लोअर करूया. आपल्या गार्डनचा हा दुसरा एरिया आणि त्यामध्ये सगळे ही शेरूची झाडं लावलेली आहेत आणि ते पण दिसायला खूप मस्त दिसतात. पूर्ण इकडे जंगल आहे, जंगल टाईप बनवलेले आहेत शेरूच्या झाडांनी. हे वेगवेगळे प्रकारचे तर झाडं तुम्ही विचारूच नका, खूप मस्त अशी फुलांची झाडं लावलेली आहेत. सगळीकडे बघले तिकडे नुसती फुलं फुलं दिसतात वेगवेगळे प्रकारचे. थोडीशी अँटिक झाडं पण तुम्हाला बघायला भेटतील इथे आल्यावर.
तर मित्रांनो, इथे बघण्यासारखं खूप काही आहे. चौपाटी आहे, आपलं चांगल्या प्रकारचे बनवलेलं गार्डन आहे आणि त्याचप्रकारे विविध प्रकारची फुलं देखील आहेत तिथे बघण्यासारखी. आणि त्याचप्रमाणे इथे मला एक फळाचं झाड देखील दिसलेलं आहे, ज्याला छोटंसं डाळिंब देखील आलेलं आहे. तर खूप मस्त जागा बनवलेली आहे आणि तुम्हाला पण टाईम स्पेंड करायचा असेल थोडासा तर तुम्ही इथे येऊन करू शकता. पण त्याची पण टाईम आहे, सकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 5 ते काहीतरी 8 वाजेपर्यंत, जिथे संध्याकाळी येऊन तुम्ही सनसेट देखील बघू शकता. खूप सुंदर असतं आणि बोटिंग देखील होते तिथे. तर त्याचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही व्हिजिट करा. आणि हे अशा प्रकारे गार्डन वगैरे बनवलेले आहेत, जिथे तुम्ही आपलं मन मोकळं करून थोडंसं प्रसन्न करू शकता. आणि हो मित्रांनो, जो कोणी आपल्या चॅनलवर नवीन आला असेल त्याने आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपले येणारे नवीन नवीन व्लॉग व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि प्लीज थोडासा सपोर्ट करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन सांगा नक्की. तर चला भेटूया अजून एखाद्या अशाच भन्नाट व्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि आता पावसाळ्याचे दिवस आलेले आहेत, तर आपल्याला व्लॉग अजून खूप चांगले चांगले बघायला भेटणारच आहेत. तर प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो.